न्यूज जनजागृती हक्काचे लोकमाध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा राज्यभरातील शासकीय कंत्राटदारांनी थकीत देयकांच्या मागणीसाठी काम बंद आंदोलन सुरू केले असून त्याचे पडसाद जळगाव जिल्ह्यातही उमटले आहेत जिल्ह्यात सुमारे चारशे पन्नास कोटींची देयके प्रलंबित असून त्यामुळे अनेक विकासकामे ठप्प झाली आहे थकीत देयकांमुळे राज्यातील कंत्राटदारांनी विविध पायाभूत प्रकल्पांसाठी बँक आणि वित्तीय संस्थांकडून मोठ्या प्रमाणावर कर्ज घेतले आहे मात्र सरकारकडून वेळेवर निधी मिळत नसल्याने त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे कामासाठी आवश्यक वाळू उपलब्ध नाही आणि थकीत देयकांमुळे कामे पूर्ण करणे कठीण झाले आहे कंत्राटदारांच्या संघटनांनी सरकारकडे तातडीने निधी जारी करण्याची मागणी केली आहे विकास कामांसाठी निधी नाही पण इतर योजनांसाठी सरकार मोठ्या तरतुदी करते हा दुजाभाव आहे अशी टीका महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे अध्यक्ष इंजिनिअर मिलिंद भोसले आणि जळगाव जिल्हाध्यक्ष इंजिनियर राहुल सनवणे यांनी केली आहे सरकारने तातडीने देयकांची तरतूद करून पूर्ववत सुरू करावीत अशी कंत्राटदारांची मागणी आहे दिवसापासून जे ठेकेदार आहे वारंवार सुद्धा आपल्याला न्याय मिळत नाही आज संपूर्ण या ठिकाणी ठेकेदार जमलेले आहेत काय सांगा गेल्या दहा महिन्यापासून आमच्या कंत्राटदार बंधूंना त्यांनी जी कामं करून ठेवलेली आहेत शासनाच्या विकासासाठी वेळीवेळी ती कामं आम्ही करत आलेलो आहोत पार पाडत आलेलो आहोत तर ही जी कामं झालेली आहेत याची देयके मात्र आम्हाला अजूनही मिळाली नाही आम्ही याबद्दल तिने एक वेळा आंदोलन केलं त्यावेळेला तुम्ही सर्व साक्षी होतात त्याच्यानंतर आम्हाला पेमेंट देण्यात आलं पण ते अत्यंत कुटपुंच्या स्वरूपात होतं त्यामध्ये कुठल्याच प्रकारचा निभाव लागत नव्हता तरीसुद्धा ठेकेदारांनी एक निवडणुकीचं वर्ष आहे निवडणुकीचा कालावधी आहे त्या काळात कुठल्याही नागरिकांची गैरसुविधा होऊ नये लोकप्रतिनिधींना त्याचा त्रास होणे याच्यासाठी आम्ही म्हणजे परिस्थिती तशी नसतानासुद्धा ही सर्व प्रकारची कामं आम्ही चालू ठेवली आता कसे प्रत्येक ठेकेदार हा बँकेमार्फत अर्थसहाय्य घेत असतो वित्त सहाय्य घेत असतो आणि त्यामार्फत ही कामं करत असतो त्या बदल्यात आम्ही बँकांना वेळोवेळी आम्ही त्यांचं व्याज आहे ते आहे ते सगळा भरणा करत असतो परंतु आता अशी परिस्थिती झालेली आहे की गेल्या नऊ दहा महिन्यापासून पेमेंट नसल्याकारणाने आमच्या खात्यात ट्रान्झॅक्शन दिसत नाही आणि त्याचा परिणाम असा होत आहे की आता आम्हाला बँकांच्यासुद्धा नोटीस येत आहेत की आपल्या खात्यामध्ये गेल्या सात ते आठ महिन्यापासून ट्रान्झॅक्शन नाही आहे आपण व्याज कसं भरणार आहोत आपण ते कुठून भरणार आहोत तर कसं आहे आता सर्व ठेकेदार बंधू हे हवालदिल झालेले आहेत कारण मग शेवटी कसं आहे आता आमचे दात पुकार कोण मांडणार आमचा प्रश्न शासन दरबारी कोण मांडणार आणि कोण त्याच्यावर तोडगा काढून देणार आम्ही सर्व आमच्या जिल्ह्यातले माननीय मंत्री महोदय साहेब आहेत आमदार साहेब आहेत सगळ्यांनाच आम्ही त्याबद्दल निवेदन दिलेलं आहे सगळ्यांना आम्ही मागणी केलेली आहे की आपणसुद्धा आमच्या या प्रश्नाला गांभीर्याने मांडून आम्हाला ठेकेदारांना निधी मिळवून द्यावा परंतु अजून त्याच्यावर असा ठोस काही निर्णय झालेला नाही आहे त्यानुसार आमची जी संघटना आहे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ आणि बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्वच संघटना या बंदमध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि त्यांच्या निर्णयानुसार आम्ही पाच फेब्रुवारीपासून काम आंद बंद अंदु आंदोलन सुरू केलेलं आहे तर गेल्या पाच तारखेपासून सर्वच ठेकेदारांची कामं बंद आहेत त्याच्यामुळे मजुरांवर सुद्धा आता कसं आहे शेवटी मजूर म्हणजे हे हातावर पोट भरणारे लोकं असतात तर पाच तारखेपासून काम बंद नसल्या कारणाने त्यांच्यावरसुद्धा उपासमारीची वेळ येत आहे कारण त्यांना रोजगार नाही आहे एकेका ठेकेदाराकडे हजारो मजूर कामाला आहेत आणि त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह हा आमचा गरीब ठेकेदार करत असतो परंतु आता अशी परिस्थिती उद्भवली आहे एक तर ठेकेदाराकडे निधी नाही त्याचप्रमाणे काम बंद आंदोलन चालू आहे या सर्व गोष्टींचा परिणाम असा झालेला आहे की आज आमच्या मजुरांना त्यांच्या कुटुंबालासुद्धा आज उदरनिर्वाहासाठी कुठल्याच प्रकारचा एक साधन उपलब्ध नाही आहे कारण आम्ही सरकारला परत विनंती केलेली आहे त्याचप्रमाणे आज आम्ही आमच्या अध्यक्ष अभियंत्या साहेबांना पुन्हा या संदर्भात भेटलो आणि त्यांना विनंती केली की साहेब असं काम बंद आंदोलन करून आमच्यासह आमच्या मजुरांचंही नुकसान होत आहे शासनाचं नुकसान होत आहे विकास कामं खोळंबली आहेत परिणामी त्याचा त्रास शून्य नागरिकांनाही होत आहे सर्व नागरिकांना होत आहे आणि शेवटी कसं आहे की नागरिकांमध्ये एक रोष निर्माण होत आहे तर मी सर्व नागरिकांचीसुद्धा या ठिकाणी एक म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो की आज ह्या शासनाच्या धोरणामुळे जे आमच्या राज्यव्यापी संघटनेने जो निर्णय घेतला आहे काम बंदचा याच्यामुळे आपल्या लोकांना त्रास होत आहेत कामं खोळंबलेली आहेत कुठे वाहतुकीचा त्रास होत आहेत या सगळ्यांबद्दल मी सगळ्या नागरिकांची दिलगिरी व्यक्त करतो नागरिकांशी पण मी त्यांनासुद्धा विनंती करेल की त्यांनीसुद्धा शासन दरबारी प्रश्न मांडावा शेवटी जनता आहे जनता जनार्दन आहे तर त्यांनीसुद्धा शासन दरबारी आमचा जी मागणी आहे ती पोचवावी की तुम्ही या ठेकेदारांचे जे देयकं आहेत ती अदा करावी जी दहा महिन्यापासून आज पेंडिंग आहेत जर ती देयकं दिली आम्हाला तर आम्ही परत काम जोमाने सुरू करू शकू सर्व कामं जी आहेत कामं ही तेवढ्याच तत्परतेने मार्गी लागतील त्याचप्रमाणे आज जी मजुरांची किंवा जे आमचे मटेरियल सप्लायर आहेत त्यांचीसुद्धा एक उपासमारीची वेळ आलेली आहे तर तो सर्व एक विषयक आपल्याला एक मार्गी लावता येईल तर त्यानुसार मी आपल्यामार्फत आवाहन करेल महाराष्ट्र शासनालासुद्धा आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री साहेब साहेब आहेत अजित पवार साहेब आमचे गुलाब भाऊ आहेत पालकमंत्री साहेब गिरीश भाऊ आमचे साहेब आहेत आणि त्याचप्रमाणे तर सर्व आमदार या सगळ्यांना मी विनंती करेल की आपण एक आठ दहा दिवसात तरी आमची देयक मार्गी लावावीत आणि आम्हाला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यावा की जेणेकरून वर्षभर तरी आमची कामं कुठल्याही परिस्थितीत थांबायला नको किती देयकं आहे आणि किती लोक आहे भाऊ टोटल किती चरच्या तारखेला आपण जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर सहाशे कोटीची देयकं प्रलंबित आहेत आणि हाच विचार जर आपण महाराष्ट्र स्तरावर केला तर जवळपास अठरा हजार कोटी रुपयांची देणी फक्त सहाबा विभागाची आहे आणि एकत्रितपणे जर विचार केला आपण जे बांधकाम विभागा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या अंतर्गत एम एम जे असेल पर्या इरिगेशन असेल त्याचप्रमाणे जलजीवन आहे जिल्हा परिषद आहे अशा सर्व विभागांचा जर आपण विचार केला तर ती जवळपास नव्वद हजार कोटीच्या आसपास ही थकबाकी झालेली आहे ठीक आहे आम्ही सुद्धा एक शासनाचे सहकारी आहोत शासनाच्या विकास कामांसोबत आम्ही सोबत काम करत असतो परंतु आम्ही असं नाही म्हणत की नव्वद हजार कोटी रुपये तुम्ही आम्हाला देऊन टाका परंतु आजच्या तारखेला जर पन्नास टक्के जरी निधी यांनी दिला तर आम्ही ही कामं जोमाने सुरू करू शकू जेणेकरून आज जो नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे आज नागरिक नागरिकांची जी विकास कामं खोळंबली आहेत तर त्यांनासुद्धा याच्याने एक राहत मिळणार आहे आ, तर मी हीच विनंती करेल ठेकेदार या आंदोलनामध्ये या ठिकाणी उतरलेले आहेत सार्वजनिक बांधकाम तसेच इतर गव्हर्मेंट डिपार्टमेंटला निधी अभावी सगळे कामं रखडले आहेत त्यामुळे सर्वच कंत्राटदार याच्यात प्रभावी झाले आणि हा जळगाव जिल्ह्याचाच एकटा विषय नाही तर पूर्ण राज्यात हीच परिस्थिती आहे म्हणून आमच्या कंत्राटदार जितक्या संघटना आहेत बिल्डर्स असोसिएशन असो महाराष्ट्र कंत्राटदार असो हॉटमिक्स असोसिएशन असो सगळ्यांनी एकत्रितरित्या हा निर्णय घेतला आहे की शासनाकडे आम्ही निवेदनं देऊन जालीत माननीय उपमुख्यमंत्री माननीय मंत्री, मंत्री यांना सगळ्यांना निवेदनं दिले अलीकडेच मान्य मुख्यमंत्री साहेबांना आमच्या नागपूर शाखेने भेट घेऊन त्यांना हे कल्पना दिली आणि मुख्यमंत्री महोदयांनी येत्या दोन तीन दिवसात याच्यावर काहीतरी एक ठोस आश्वासन आश्वासक भूमिका घेऊ यामुळे आम्ही एक तीन चार दिवस तरी अजून हा आंदोलन सुरूच ठेवणार आहे